गाईज, नातवाचा आजीवर किती प्रेम आहे गाईज, बघू शकता तुम्ही. घे माग ये, माग ये, आकर मी बरवी.
काय खेळा तू?
दोस्ती आहे का नाही तुमची दोघींची?
मग
आहे ना, कट्टर दोस्ती आहे ना?
सोयरे हवी.
सोयरे दोघी, सोयरे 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 सोयऱ्यांचे पाहुणे. चकुले झोपून उठलेस का?
मग चकुली नको बोलत जाऊ, हसता नका या बोलता.
राग येतो तुला चकुले बोलल्यावर?
हो, राहू दे.
शॉक लागून चिट टाकशील ना डायरेक्ट. शॉक लागून मोबाईल नको बघू, कामच कर. शॉक बोलणार नाही, हे काहीच बोलणार नाही, काहीच बोलणार नाही, कारण की उपवास संपस्तोवर आता त्यांच्या तोंडांचे पण शब्द निघणार नाही. खोटे मी ना काहीतरी वाईट जाप काही बोलणार नाही ना जेवताना. <laughs> गाई जे कॉलेज सांगून बाहेर फिरायला जातात रोज, घरांची बघत असतील तर यांना बोला. अशा गाड्या सुटल्या ना, आता आम्ही लायसन करायला आलो आणि समोरच्या बाजूला बघा किती पब्लिक, तिकडे बघा किती थांबलो बाबा, जाम टाइम लागणार असं वाटतंय. हे आता लायसन काढून झालेलं आहे आणि आम्ही आता आम्हाला सूत कशी पडली माहिती आहे काय? आमच्या आता लायसन एक्सपायर व्हायला आलता म्हणून आम्हाला सूत पडली. आता
लायसन काढलास का? Learning licence expire, लर्निंग expire
learning guys, चुकी झाली थोडी, समजून घ्या. लर्निंग काढायचा होता, काढलेला आहे लर्निंग, आता फक्त लायसन घ्यायचं बाकी आहे आणि तो पण एक्सपायर झाला असता काहीच पुढच्या महिन्यात, म्हणून आम्ही आलो.
पुढच्या महिन्यात.
मला दाखवतो प्रोसेस कशी असते लायसनची. जी बारकी बारकी पोरं आहेत, अठरा वर्ष आता झाली, या लायसन करायला तुम्ही गाडी घेऊन या, भिऊ नका डायरेक्ट. म्हणजे जर तुम्हाला बाईक नसेल येत म्हणा, पण बाईक नाही आहे, मम्मीने त्याला सांगला स्कूटी तर बोलतं करते अरेंज न. फोर व्हीलरचा कसा आहे, स्कूटी जमते फक्त आपल्याला, फोर व्हीलर ला फोर व्हीलर नाही, आपल्याला बाईक नाही जम, तरी पण करू काहीच.
स्कूटी जमते गाईज, पण फोर व्हीलर लागतोय.
स्कूटीचा इथं काढताना काहीच माझं झालेलं आहे पास. असं आठ मारायला लागतं अंका आठ. गाईज इथं चालवायचे फोर व्हीलर, फोर व्हीलर चालू आता गाईज. स्कूटी झालेली आहे गाईज. मी पास झालेलो आहे, आता यो बसलेला चालवायला. दोन वेळा नापास झाला, आता परत तिसऱ्या वेळा बसलाय. म्हणजे तुझा प्रॉब्लेम काय, तुझा प्रॉब्लेम काय म्हणजे तुझा झटका
भाईच्या कृपेत.
त्यांनी जुन जुन्या गाड्या चालवल्या,
झटका काय देतोय तू? नाही झटका काय देतोय म्हणजे काय प्रॉब्लेम?
त्यांनी जुन्या गाड्या चालवल्या ते.
प्रॉब्लेम असा आहे की आधी मी रिक्षा चालवली, नंतर आता पहिल्यांदा कार चालवते.
हा म्हणजे फोर व्हीलर, हा म्हणजे म्हणून ते झटका बसतात.
तीन चाकीवरनं चार चाकीवर आले.
हा फरक आहे ना बाई, म्हणून आता बरं इशी केला, झट झटका देताय झटका देताय, नापास केला, परत टेस्ट आहे याची. मी पहिल्यांदाच पास झालो. आता काय म्हणजे तुझा पुढचा प्रवास काय आहे, पास व्हायचा आहे का नाही आता म्हणजे?
पास तो व्हायचाच आहे आयुष्यात. कसं बिना नापास झाल्याशिवाय कसं पुढे बघायचं व्हायचं.
आता घेतलं.
येस, चला आता काही पोलीस आलेले आहेत, चला इथं राऊंड मारून बघू आता कसा काय चालवतोय. पास झाला का
झालं पास भाई, भाईच्या कृपेने पास भाई.
एजंट?
चला आई आता डॉक्टरचे इथं आलतो, डॉक्टरचे इथं आलतो, गोल्या न्यावाला. गोल्या दाखव, गोल्या गोल्या दाखव.
गोल्या काय संपता ना, आठशे रुपये नाही नाही गेलं तरी कसा पण.
नाही काही गोल्या न्यावाला आलतो डॉक्टरच्या इथं, तर गोल्या घेतल्या.
जाम पैसा लागते काही रोग नाही कुठला घेऊ.
चालू आता जिमला जात जा म्हणून सांगतो, कारण की असं आजारी पडल्यावर मग डॉक्टरचे तर जास्त पैसे संपतात म्हणून सांगतो काही जिमला जात जा.
जिमचा नाही काही. ऑफिस.
आला ऑफिस आहे काय इथं बॅनर
नाश्ता पाणी मागवलं म्हणून थांबलो, नाही तर थांबलो नसतं काही.
नाही. नाश्ता पाणी आम्ही असं चालतो सिद्धेशला नावला, पण सिद्धेश तो ऑफिस आहे दुसरे, तर आता तिथे जाऊ गाईज ना, त्याला घेऊन आपण घरी जाऊ.
लस्सी पिणार नव्हतंस ना?
याला याने पावभाजी सांगली, मी सँडविच खाते कारण की मी डायटिंग आहे.
हे पावभाजी दिली देव स्नॅप काढून दे स्नॅप.
जय हात बीत घाले नाही आधीच सांगतो. पावभाजी खावायला आलतो. दादा ब्लॉग कसं वाटतं? पावभाजी पण एक नंबर, पहिले पासून येतो खावायला. चल तो दादा पैसेच घेत नव्हता, त्याला मी पैसे देत होतो, तो बोलतो नको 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 असंच करत होता.
नको.
आम्ही बोललो काय झाला, नाही बोलता नको बोलता पैसे बोलता. आम्ही दादाचा ब्लॉग बघतो, म्हणजे ब्लॉग बघताय तो असा म्हणजे सपोर्ट आहे, व्ह्युअर होता, व्ह्युअर होता आपला, फॅमिली आपल्या एक प्रकारे.
आपला व्ह्युअर होता.
पण काहीच तो पैसे घेत नव्हता तरी आम्ही त्याला दिलं,
नुकसान नको कोणाला.
नुकसान नको काही, प्रत्येकाचं दुकान आहे. गाईज आता दादा धन्यवाद, असंच प्रेम राहू दे आणि आम्ही नेक्स्ट टाइम परत येऊ तेव्हा पण आपण ब्लॉग काढू. चला गाईज आता आता जायचंय कुठं, आता कुठं जायचंय?
किरण दादाच्या ऑफिसला, पोलीस स्टेशन.
वर मी मॅडमला आता घ्या गाईज संध्याकाळचे पाच वाजलं घरी पोचता पोचता. चकुली झोपांशी उठली. चकुली झोपांशी उठलीस का?
मग चकुली नको बोलत जाऊ, हसता नका या बोलता येतं.
राग येतो तुला चकुली बोलल्यावर?
अरे आवडे तिकडं बाबा, तिकडं बाबा पोरा बोलता.
अरे बाबा तुझं आवडतं नाव पडलाय ना तुला तो चकुली, हसतान बोलतो चकुली बोलल्यावर.
तिकडं तो
कधी भारी नाव आहे आणि मस्त वाटतं, लय भारी.
मग तुला काय वाटतंय नाव कसं वाटतंय हिचा? नाव भारी वाटतंय ना चकुली?
हो,
पोराचा किती घर का
अरे मग बोलताना तुला प्रेमान बोलताना चकुली अशी,
करू दे.
एकाला त्या काहीतरी वाटतात.
किती भारी वाटत.
मग तू म्हणा चकुल्या बोलतस तेव्हा
मग मी बारा वर्ष मी का रोज
बोलतस ना,
मग तू बोलतोस म्हणा.
मग मी बोलतो म्हणून तू काला बोलतस?
हो तिकडे पण चालले.
काय बघतस? टिकली बघते केस पण बघ असं सफेद पडलं, काल करतो परत. गाईज आता चिकन न्यावाला लोन. हॅलो करो, हॅलो समजते का? ब्लॉग समजता ना बघतस ते ब्लॉग देखते हो समझता है क्या?
नहीं समझता, हमारा मैं भाषा ही नहीं समझ पाता हूँ।
पर देखते हो पर समझता नहीं.
समझता नहीं।
इंस्टा पे देखते हो क्या यूट्यूब पे?
इंस्टा पे, यूट्यूब पे नहीं देखता।
यूट्यूब पे यूट्यूब पे भी करो सब्सक्राइब.
करता हूँ मैं, मालूम नहीं है ना।
यूट्यूब पे करो, यूट्यूब पे मैं नहीं, इंस्टा पे क्या है? इंस्टा पे यूट्यूब दे दो, मोबाइल दे दो, मैं देता हूँ तुमको.
हिंदी में तुम्हारे में
हाँ
इसको ऑल करने का. किधर गया ऑल? ऑल हो गए ना अभी?
हाँ.
ओके डन. देखो समजेगा मराठी हळूहळू. <laughs> जाऊया चिकन घेऊन. नाना बघा दुकाना नाही. ए जमते का निल्या भाई? जमते का निल्या भाई? नाना इकडं काय करतोय? नाना उकलावतोय. नानी तिकडं काय करतोय? <laughs> काही नाही करत. काय बिअर शॉप फॅक्टरी सोडू तुला.
चल बस तू पाठी, मी चालू.
चांगला काम चालू आहे काही पाणी मारायचा. आता चांगला काम चालू आहे का? I love ओवले गाव गाई, ओवले गाव आमचा. चला काय आता देवांशला फॅक्टरीवर सोडू. ए शॉक लाग ना, शॉक लागन चिट टाकशील. शॉक लागून चिट टाकशील ना डायरेक्ट. शॉक लागून मोबाईल नको बघू, कामच कर. शॉक लागला तर चिट टाकशील. चकुले ही बघ कशी काय करतय. अरे शॉक लागला तर बघ दुसरा व्हिडिओ कॉल केला बापासला. बघ का हाय हाय काय हाय.
तू कर ना वाचा उतारणं.
ला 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 ला. आपल्या इकडं गाई दारीचा केस उपटत लावलेला आहे आप्पानी. काही नातवाचा आजीवर किती प्रेम आहे गाईच बघू शकता तुम्ही. घे माग ये, माग ये आकर मी बरवे.
काय तू?
एन्जॉय. हॅलो गाईज, आमची आयवाली सावल्याची आयवाली आयव बघ कशी दिसतंय आता. आयवने डोक्याशी काय तू बोलताना काय बोलताना याला लुगरा घेतलाय, पदर पदर.
पदर पदर.
हॅलो कर आयव, हॅलो कर असा.
नको तू काय ना काय वाढवशील.
चांगली चांगली व्हिडिओ. येस. आयव किती दिवस रावाला आलीस?
हा, दोन दिवस.
किती दिवस रावाला आलीस आयव? दोन दिवस म्हणजे आज न उद्याचा दिवस, परवा जाशील.
हा,
गाय आता छकुली पण आलेले आहे आणि सावल्याच्या आयो पण आहे इथं. दोस्ती आहे का नाही तुमची दोघींची?
मग सोयरे आहो आम्ही.
आहे ना, कट्टर दोस्ती आहे ना? सोयरे आहे दोघी, सोयरे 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 सोयऱ्यांचे पाहुणे.
हा, सोयरे आहो आम्ही.
सोयरे आहेत गाई.
किती झालं?
ऐंशी रुपये.
लांडे ऐंशी रुपये पैशाने धापलं भाऊ. काल मी दादा, काल दादा रुपयाला होतोय पनवेलला.
हे बघ, हे घे वीस रुपये. हे घे वीस रुपये.
याने धापलं, हे वीस रुपये दिले बाबा यांनी, यांनी पैसे धापलं.
ते भाजी कसली बनवतो आम्ही
गुरुवार उद्या पण नाही गुरुवारांचा.
आज का उद्या?
आज मग या सगळ्यांनी गावाला.
लास्ट आहे का मग ब्लॉक आज? आज लास्ट गुरुवार आहे ना चौथा. बघा काय कसा सजवलेला आहे सगळा. आणि बाहेर टेबल जेवण बनवतात. संध्याकाळचे येणार आहेत, कोण कोण येणार आहेत आपले घरांचीच?
आपली घरांचीच नाही बोलवली ना, रात जण येतील.
बघू आज संध्याकाळचे किती वाजता चालू होणार आहे प्रोग्राम?
आता काय चालू होईल पाच सहा वाजल्यापासून.
चालेल मग तौशल मी येते जिमशी जाऊन मग आपण लगेच मग ब्लॉक करू. आज काही पोरांचा घामटा करत घेतलाय जिम मध्ये. पोरांचा घामटा करत घेतला बघा कसं लय. वा, चल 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 चल, कॅच कॅच.
चल चार चार अजून हेच. आज लेग्स आहेत काय आमचं लेग्स मोडत घेतलेत. हे चार सेट मारतो मी प्रत्येक जण. कसं वाटतं ब्रो? <laughs> आता दुसरा नाही, ह्यो तिसरा सेट आहे. दाखवतो वेळ बघा. एक दोन तीन चार पाच, पाच प्लेट. अजून याच्यानंतर अजून एक सेट आहे. चल रे, याची बारी आहे, संदीपची बारी आता guys. Here we go, let's go. चल तुझा पण बाकी आहे सेट अजून. अरे तुझा सेट बाकी आहे अजून मारचा आहे. चल अंडे एकशे दहा एकशे वीस असन काहीतरी. याच्यानंतर अजून एक सेट आहे गाईज. चल हा कसा मारता बघा पोरा गाईज. घेतले आता थोडं. प्रोग्राम is अर्धा येऊन जास्त कम्प्लीट. आता जावायला बसले सगळे बघा. मेकअप बघू शकता गाईज, मेकअप केलेले आहे. मेकअप वहिनी पण सगळ्या मेकअप केली आणि जेवायला बसले ना आता. बाकी गेली सगळी जेवून.
गेली कोणची चालू आहे जेवणार
कव्वा बसून आली जेवायला काही संपला आता.
आता लास्ट घरांची आपण राहिलो आता.
घरांची बसली ना जेवायला बस. आता बाकी सगळी जेवायला बसली बघा. बघा आता बघा मस्ती बघा, मस्ती बघा काही मस्ती बघा तिकडे बघा काही मस्ती.
वाटाची भाजी.
गुड मॉर्निंग सरडन सरडन सरडन
गुड मॉर्निंग.
सरडन सरडन गाईज. मी जिमशी पण आलेलो आहे गाईज. आता जेवू मी वरती
काही आमची सकाळ पेपरशी होतंय आणि आता आम्ही पेपरचा अभ्यास करतो, बघू शकता.
गाईज. मग मी चिकन उकरत ठेवली, पण आता मी आजचे दिवस खाईन. ज्या वरण भात खाईन, रातचे खाईन वाटलं असतं बाराच्या नंतर.
यो पेपरचा अभ्यास आहे आमचे. यो आमच्या पेपरचा अभ्यास आहे. यो आमचा पेपर चालू आहे तीन दिवस झालं.
गाईज अभ्यास करतोय मुलगा, खूप स्ट्रगल करतोय गाईज, अभ्यास करतोय बघा किती अभ्यास अभ्यास करतोय गाईज, बघू शकता गाईज.
काय बोलू काय.
चला काय तर जेवून घेऊ. सगळी जेवायला बसली बघा. काय घेतलंय? वरण भात, भाजी, भाजी असल्या भाज्या तीन चार भाज्या, चार पाच भाज्या प्रकारच्या. इकडे जेवायला बसली बघा. इकडे बघा किती मेनू आहेत. मी पनीर खातो गाईज, आज उपवास आहे. त्यांना बोलते का काय बोलायचं नाही ना तुम्हाला? काहीच बोलणार नाही. ए काहीच बोलणार नाही, काहीच बोलणार नाही, कारण की उपवास संपस्तोवर आता त्यांच्या तोंडांचे पण शब्द निघणार नाही. खोटे मी ना काहीतरी वाईट जाप काही बोलणार नाही ना जेवताना. <laughs> चौथ्याचा चौथा गुरुवार बघू शकता, लास्टचा गुरुवार आहे. आता गुरुवारा संपलेले आहे. इकडे टीव्ही बघतोय, टीव्हीला लावलेला प्रोग्राम.
उद्या पण झालेला आहे.
आता लास्टचा ना गुरुवार संपलं ना. ओके I done with गुरुवार, लास्ट गुरुवार चौथ्या पण आता. चला मशीन दाखव आपली गाईजला. मसाजची मशीन आहे आमची.
रोहित शर्मा इथं.
आता रोहित शर्मा कडशी आलेली आहे ती. म्हणजे तो बोलतो आम्हाला, बोलतो म्हणजे घे बोलतो, एक बोलतो पाठवतो तुमच्या टीम. आता गाईज घेऊन चालू ना आम्ही करते मसाज करायची आहे.
हे छकुली, छकुली घुसली बघा आजच्या बाजूला गेली बघा. चला आता इकडं मुख बसलाय, जेवायला दिलं त्याला. काय चिकन आहे त्याच्या वाटाण बघा. काही गुरुवारा संपली सगळं, आता बंद झाला सगळा. ओके मध्ये बघा. आता चाललो आम्ही गॅलरीच्या बाजूला. मसाज करतोय गाईज. आता लाईट लाव रे.